Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हार्वेस्टरच्या उन्हाळी ज्वारीमुळे चाऱ्याचे संकट उभे ठाकले. हार्वेस्टरच्या उन्हाळी ज्वारी काढणीमुळे चाऱ्याचे संकट उभे ठाकले. पुसद तालुक्यात अनेक शेतकऱ्यांनी उन्हाळी ज्वारी पिकाची लागवड केली होती. नुकतेच हे ज्वारीचे पीक काढणीला आले आहे. ज्वारीची कापणी करण्यासाठी मजुरांची टंचाई आहे. त्यामुळे लोणी येथील शेतकरी सीताराम मनवर या शेतकऱ्याने चक्क हार्वेस्टरने उन्हाळी पीक ज्वारी पिकाची काढणी केली. या शेतकऱ्याने चक्क हार्वेस्टरने उन्हाळी ज्वारी पिकाची काढणी केली. त्यामुळे जनावरांना चारा उपलब्ध होणार नाही. शेतकरी जनावरांना चारा उपलब्ध व्हावा यासाठी ज्वारी लागवड करतात. मात्र हार्वेस्टरमुळे चाऱ्याचे संकट उभे ठाकले आहे.